अमडापूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्सच्या आठव्या गळीप हंगामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते संपन्न. परभणी तालुक्यातील अमडापूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्स LLP या साखर कारखान्याच्या आठव्या गळीप हंगामाचा शुभारंभ आज रविवार 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजता आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि संचालक ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यास मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश पाटील, ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट नागजी जाधव, वसंतदादा शुगर्स इन्स्टिट्यूट पुणेचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलक आणि ऊस शास्त्रज्ञ डॉक्टर कपिल सुशील हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास ऊस उत्पादक शेतकरी, ऊस वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25-26 होळी पूजन आणि गव्हाण पूजनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय आनंदामध्ये वातावरणामध्ये हा शुभारंभ पार पाडलेला आहे आणि भविष्यामध्ये कारखान्याला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करू. आज एक वेगळ्या पद्धतीचा आनंद संपूर्ण परिसरामध्ये आहे आणि जवळपास 8 लाख क्रशिंग करण्याचा उद्देश आम्ही या निमित्त ठेवलेला आहे.
आज आपला आठवा गळीत हंगामाचा शुभारंभ आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे. यावेळेस जायकवाडी पूर्ण भरलेला असल्यामुळे आणि लागवडही खूप चांगली असल्यामुळे आपला कारखाना सगळी शेतकीची यंत्रणेला पूर्ण पैसे वाटून झालेले आहेत आणि यंत्रणा यायला पण सुरू झालेली आहे आणि कारखाना तर 5000 प्लसनं चालणारच आहे, पण नवीन आपला जो डिस्लरीचा जो प्रोजेक्ट होता तो पण यावर्षी 25 नोव्हेंबर किंवा 1 डिसेंबरच्या आसपास कार्यान्वित होईल आणि त्याच्यामुळे खूप चांगलं गळीप हंगाम यावेळेस आपल्याला होणार आहे. शेतकऱ्यांची जी अपेक्षा असते की वेळेवर आणि चांगला दर मिळावा, तेही या निमित्तानं आपल्याला करता येईल आणि एकंदर सगळ्या ह्या चांगल्या वातावरणामध्ये अतिशय उत्साहामध्ये इथे भरपूर प्रमाणात आज शेतकरी, ठेकेदार या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि अतिशय मोठ्या आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि संत महात्म्यांच्या शुभाशीर्वादानं हा गळीत हंगाम फक्त या कारखान्याकरताच नाही तर परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांकरता अतिशय आर्थिक उन्नतीचा राहील असा मला पूर्ण विश्वास आहे आणि आपण सगळे या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार या निमित्तानं प्रदर्शित करतो.